Sir, आपलं नाव काय?
मंगेश सुभाष आंबरे.
कुठून आलात आपण?
गणोरे.
सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्राबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली?
मी जाता जाता नाही इथं बोर्ड वाचला. मी लगेच वळालो. मग वळाल्यानंतर मग आता फर्स्ट पहिल्याच दिवशी तसा माझा, पण मला एक चांगल्या प्रकारे आराम वाटला. मान पण चांगली दुखत होती. हे आपलं मणका आणि पोटरी बऱ्यापैकी हलकं वाटतंय मला असं.
हो ना, पहिलाच दिवस आहे.
पहिल्याच दिवस.
ओके. इथं तुम्हाला काय काय ट्रीटमेंट मिळाली?
त्यात चेअरची मसाज झाली, पेनची आणि कायरोप्रॅक्टिस.
ओके. तर मग इतर लोकांना तुम्ही काय सांगणार आता?
नक्कीच डॉक्टरकडे जाण्यापेक्षा माझं म्हणणं बऱ्यापैकी आयुर्वेदिक कधी चांगलं. केमिकलच्या त्या गोळ्या खा आणि वजन वाढवा आणि आज प्रॉब्लेम तयार करा. त्यापेक्षा कधी पण चांगलं.
Okay, thank you sir. येत राहा.
हो.
तुम्हाला अजून 8 दिवस ट्रीटमेंटची गरज आहे आणि ऑइल थेरपी तुम्हाला घ्यायची आहे.
बरोबर.
तर तुम्ही रविवारी या. जेंट्ससाठी रविवार ठेवलेला आहे. मंडळीचा तुमच्या पायाचा प्रॉब्लेम आहे ना?
हो, तिचा सेम माझ्यासारखेच.
तुमच्यासारखंच आहे का?
तिचं थोडं वजन जास्त आहे म्हणून तिला थोडं जास्त प्रॉब्लेम होतो.
ओके, वजन पण कमी होईल.
तिला असं झोपात तिला पण असं मुंग्या.
ओके. ऑइल थेरपी आणि स्टीम जर दिली तर वजन पण कमी होईल आणि जो पाय दुखतो आहे त्याला पण रिलीफ मिळेल. आपल्या इथे वेगवेगळ्या थेरपी असतात, त्या थेरपी देऊन त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
चालेल.
तर असेच येत राहा, सर्वज्ञ निसर्गोपचार केंद्राला भेट द्या आणि इतरांनाही माहिती द्या.
नक्कीच नक्कीच.
Thank you so much.